सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द करा या मागणीसाठी मागील नऊ दिवसांपासून मंगेश ससाणे जे आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत आणि राज्य सरकारने त्यांच्या आंदोलनाची दखल घेत आज त्यांची भेट घेतलेली आहे. भाऊ, स्टेट राज्य सरकारने राज्य सरकारचं जे शिष्टमंडळ आहे ते तुमच्या भेटीला झालं होतं, तुम्ही उपोषणसुद्धा स्थगित केलं आहे, आंदोलनाचं फलित झालं असं वाटतं?
हा नक्कीच, यातनं काहीतरी आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. आमचा शंभर टक्के विजय झाला आहे असं नाही आहे, पण आम्हाला नक्कीच मिळालं आहे. आमची दखल घेतली गेलेली आहे. त्यानंतर आमचा सर्वात जमेची बाजू म्हणजे आमचा O B C V J N T आलुतेदार बलुतेदार एक झाला, प्रश्नांसाठी आक्रमकपणे बाहेर आला. तर हे असं एकंदरीत चित्र आम आमच्यासाठी तरी स्वागतार्ह आहे. आणि आता सरकारने बऱ्याच गोष्टींचं आश्वासन दिलेलं आहे, बऱ्याच गोष्टी मान्य केलेल्या आहेत, तर आम्ही आशावादी आहोत.
की आपण बघतोय की मनोज जरांगे पाटील हे दुसऱ्या बाजूला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीवरती ठाम आहेत. सरकार म्हणतंय की ओबीसींवरती सुद्धा अन्याय होत होणार नाही.
नाही, सरकारला ओबीसीवर अन्याय होऊन देणं परवडणारं नाही आहे. आता जरांगे ठाम आहेत. जरांगे म्हणजे सरकार नाही, जरांगे म्हणजे म्हणजे महाराष्ट्रातील तमाम शंभर टक्के समाज नाही किंवा पन्नास टक्के समाज नाही. जरांगेंची जरी जरांगेंना एका मोठ्या समाजाचा समर्थन असलं, पण जरांगेचा अभ्यास, जरांगेंच्या मागण्या हे असंवैधानिक आहेत, कुणावर तरी अन्याय करणारे आहेत. त्यामुळं राज्य सरकारला पण माझी विनंती आहे आणि मराठा समाजाला पण विनंती आहे की अशा नेतृत्वाचं म्हणणं ऐकणं आणि त्यांनी समाजा समाजामध्ये वितुष्ट निर्माण होणं, एखाद्या समाजाचे हक्क अधिकार हिरावून घेणं हे काय बरोबर नाही आहे. त्यामुळे सरकारने साम सत्सद्विवेकबुद्धी वापरावी आणि कुणाचं किती ऐकावं हे ठरवावं.
काय काय माग मागण्या ज्या आहेत त्या मान्य झालेल्या आहेत. तुम्ही उपोषण स्थगित केलेलं आहे आणि भुजबळांनी असं सांगितलं की उपोषण स्थगित झालेलं आहे, लढाई अजून संपलेली नाही.
हा नक्कीच, कारण की ओबीसीचं रात्र थोडी सोंग फार आहे. अनेक मागण्या आहेत. आमचे हॉस्टेल्स आहे, आमची जनगणना आहे, आमचे आर्थिक विकास महामंडळ आहे, आमचं राजकीय आरक्षणाचा बोजवारा त्या बाठी आयोगाने केलेला आहे, आमचं आरक्षण चॅलेंज झालेलं आहे. त्यामुळं अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळं आत्ता तरी आमच्या सध्या ज्या मागण्या आहेत त्या मंत्रिमंडळ उपसमिती, आधार कार्ड लिंकिंग, त्यानंतर निधी देणं याबाबत असं मान्य मान्यता झालेली आहे. बाकीच्या मागण्या ह्या तांत्रिक थोड्याशा अडचणी आहेत, त्याच्यामुळं त्या त्या प्रोसेसमध्ये आम्हाला समाविष्ट करून घेतलं जाईल आणि सरकार सकारात्मक आहे की या पण मागण्या त्या मान्य करतील.
आपण असं सांगितलं होतं की एकच समाज वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे ते आरक्षणाचे फायदे घेतो, ई डब्ल्यू एसमधून असेल किंवा बाकी कुणबी कुणबी प्रमाणपत्र म्हणून असेल, त्यासाठी जे आहे तुमची एक मागणी जी आहे ते पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करण्याची मान्य झालेली.
हा नक्कीच, कारण की आपण बऱ्याच केसेस असे दिसल्यात की जसं पोस्ट असेल, जशी जागा असेल तसा दाखला दाखले काढून ठेवायचे आणि मग जी जागा असेल तसा दाखला वापरायचा. मग एकंदरीत यांनी आमच्यावर अन्याय होतो ना. तुम्ही जर वेगळी कॅटेगरी केली, वेगळा प्रवर्ग केला तर त्या प्रवर्गामध्ये घेतलं पाहिजे. आणि मग जो दुसरा प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये आमचे जवळजवळ साडेचारशे जाती आहे, एकोणतीस टक्के रिझर्वेशन आहे, मग तिथं ते वापरायचं, कुणबी दाखले वापरायचे, एस सी बी सी दाखले वापरायचे, नंतर ई डब्ल्यू एसमध्ये पण जायचं. तर हे कुठेतरी अन्यायकारक आहे. आणि हे फक्त ओबीसींवर अन्याय नाही आहे, हे खरं एक ज्या एक लोकशाहीचे जे अधिकार आहेत त्याचं हनन आहे. त्यामुळं नक्कीच आम्ही याबाबत आवाज उठवला आणि ह्या दाखल्यांना आधार कार्ड लिंक काढावं अशी मागणी केली.
भाऊ, कुठेतरी असा आरोप केला जातो की ओबीसी आंदोलकांची दखल घेतल्या जात नाहीये, परंतु आज थेट सरकारचं शिष्टमंडळ जे आहे तुमच्या भेटीसाठी आलेलं होतं. एक सगळं फलित झालंय असं वाटतं का? सगळ्या आंदोलनाचं फलित झालंय असं वाटतं?
हां, नाही, सरकारने सुरुवातीला चार पाच दिवस दखल घेतली नव्हती, पण एक आहे की जसा जसा असंतोष निर्माण होतो, जसा जसा आक्रोश निर्माण होतो, मग ते कुठलीही व्यवस्था असो, कुठलंही सरकार असो, ते दखल घेतं, त्यांना दखल घ्यावी लागते. आणि ही फक्त लोकशाहीची आणि जनतेची ताकद आहे की सरकारला कसं गुडघ्यावर आणायचं. तर आम्ही म्हणत नाही गुडघ्यावर आणायचं, कारण सरकार म्हणजे हे आपलेच प्रतिनिधी आहेत, आपल्यासाठीच आहे आणि आम्हाला असं शब्द वापरणं पण योग्य वाटत नाही. पण सरकार कुठंतरी ओबीसीच्या असंतोषाला मान्यता देऊन, असंतोष समजून घेऊन आमच्याबरोबर बोलायला आलं, आम्हाला डायलॉगसाठी, आमचे मागण्या जाणून घेण्यासाठी आम्हाला बोलवलं आणि तातडीने शिष्टमंडळ पण पाठवलं. ही नक्कीच ओबीसींसाठी एक स्वागतार्ह गोष्ट आहे.
तेरा ता तेरा जुलैचा जो आहे तो जरांगेंनी अल्टिमेटम दिलेला आहे सरकारला आणि दुसऱ्या बाजूला सरकारने तुम्हाला आश्वासन दिलं की ओबीसींवरती अन्याय होणार नाही.
आता मला खरं वाटतं की सरकारने जरांगेवर एखादी डॉक्युमेंटरी काढावी, त्यांचे ते अल्टिमेटम, त्यांच्या त्या मागण्या, त्यांचं ते उठणं, त्यांचं ते बसणं. अल्टिमेटम कशाचा जरांगे देतात ते की O B C S C S टीच्या कायद्यामध्ये असा संविधानिक शब्द टाकायचा. मग हे असा अल अल्टिमेटम मी सरकारला देऊ का? कोणीही उठेल, उपोषण करेल, मोठा समाजाचा असेल, मग काही तुम्ही उद्या म्हणतील, जरांगे म्हणतील ॲट्रॉसिटी कायद्याच्या आटच सेटल करून टाका, उद्या फौजदारी कायद्यामध्ये बदल करा म्हणतील, उद्या दिवाणी कायद्यामध्ये बदल करा म्हणतील, जसं सगळे सोयरे तसे म्हणतील गावकी भावकी जोडीदार. अशा अल्टिमेटम सरकार पाहणार. सरकारने पण ठरवावं की कुणाचं किती ऐकायचं, त्याला कायदेशीर आधार आहे का, त्याला नैतिक आधार आहे का, ते लोकशाही तत्वात बसणार आहे का, आणि मग कुणाला म्हणण्याला किती मान द्यावा. भले मग तो कितीही ताकदवर असेल, त्याच्यामागं कितीही मोठा समाज असेल, पण अशी जर ताकदीच्या जोरावर कायदा सुव्यवस्था आणि कायदे बनायला लागले तर मग नक्कीच महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी हे चांगलं नाही.
हो, आता जरांगेचा अल्टिमेटम आहे, या पुढची तुमची भूमिका कशी असणार आहे? कारण हे आंदोलन स्थगित झालेलं आहे, संपलेलं नाही.
नाही, आमची पुढची भूमिका एकच आहे. आमच्या मागण्या, आम्हाला काय कुठं चमकायचं नाही आहे, आम्हाला काय कुठलं हिरो व्हायचं नाही आहे, आम्हाला काय लाईमलाईटमध्ये राहण्यासाठी आंदोलनं उपोषणं करायची नाही आहेत. आम्हाला आमच्या समाजाला न्याय द्यायचा आहे. आमच्या मागण्या मान्य होत गेल्या तर आम्ही नक्कीच सरकारबर सरकारची सकारात्मक चर्चा करत राहू आणि आमच्या ओबीसींना द्याय देत राहू. आणि जर वाटलं की सरकार शब्द फिरवतं आहे, सरकार पलटतं आहे, तर मग यापेक्षा उग्र आंदोलनं उपोषणं होतील.
हे होते उपोषणकर्ते मंगेश ससाणे यांनी जे आहे ते आजच जे आहे उपोषण सोडलेलं आहे. सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही सकारात्मक सरकारसोबत चर्चा करू, जर सरकारने जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर हे आंदोलन अधिक तीव्र असेल असं मंगेश ससाणे यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश सह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.